आपत्ती काळात कोणतीही साधन सामुग्रीची कमतरता भासू नये यासाठी रेस्क्यू टीमला लागणाऱ्या साहित्यासाठी दहा लाख रुपये देण्याची घोषणा पालकमंत्री दीपक केसरकर यांनी केली. दुर्घटना घडलेल्या कावळेसाद पॉईंटची पाहणी केल्यानंतर त्यांनी ही माहिती दिली. मद्यपान बंदीचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून तसे फलक प्रत्येक टुरिस्ट पॉईंटवर लावण्याच्या सूचनाही यावेळी पालकमंत्र्यांनी दिल्या. गृहराज्यमंत्री तथा पालकमंत्री दीपक केसरकर यांनी शनिवारी दुपारी आंबोली कावळेसाद पॉईंटवर घडलेल्या दुर्घटनेची नेमकी वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी पाहणी केली. तत्पूर्वी हॉटेल ग्रीन व्हॅली येथे पोलीस, बांधकाम, महसूल, वन आणि आपत्ती विभागाची संयुक्त बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी संबंधित विभागाच्या प्रमुखांना विशेष सूचना दिल्या. त्यानंतर त्यांनी आंबोली प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन इम्रान गारदी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले, त्यांना मदतीचे आश्वासन दिले. त्यानंतर त्यांनी कावळेसाद पॉईंटवर जाऊन नेमकी वस्तुस्थिती पाहिली. त्यानंतर जीव धोक्यात घालून ते दोन्ही मृतदेह बाहेर काढणाऱ्या जीवरक्षक बाबल आल्मेडा यांच्या रेस्क्यू टीमसह शिवदुर्ग मित्र लोणावळा रेस्क्यू टीमचे विशेष कौतुक केले. त्याचबरोबर काही स्थानिक ग्रामस्थ, सरपंच आणि पोलीस यंत्रणेला देखील त्यांनी धन्यवाद दिले. आपत्ती काळात कोणतीही साधन सामुग्रीची कमतरता भासू नये यासाठी रेस्क्यू टीमला लागणाऱ्या साहित्यासाठी दहा लाख रुपयांची तरतूद केली आहे. त्याचबरोबर या घटनेच्या निमित्ताने मद्यपान बंदीचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून तसे फलक आंबोलीतच नव्हे तर जिल्ह्यातील सर्व टुरिस्ट पॉईंटवर लावण्याचा आदेश पोलीस, बांधकाम आणि वन विभागाला देण्यात आला आहे, असे गृहराज्यमंत्री तथा पालकमंत्री यांनी सांगत व्हायरल झालेल्या त्या व्हिडिओची चौकशी करण्याचे आदेश पोलीस यंत्रणेला दिले असल्याचे सांगितले.
एक म्हणजे मी आल्मेडांशी चर्चा केलेली होती. बावीस लोकांना प्रशिक्षण दिलेलं आहे, पण नुसतं प्रशिक्षण देऊन चालत नाही, पुरेशा इक्विपमेंट्स द्यायला लागतात. तीन लाख रुपयाचे इक्विपमेंट हे आपत्ती व्यवस्थापनामधून दिलेले होते, परंतु त्या दोऱ्या वगैरे खूप कमी प्रमाणात आहे. खरं तर फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या मार्फत जे ॲडव्हेंचर टुरिझमसाठी पाच कोटी रुपये हे आंबोलीला देण्यात आलेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा माउंटेनिअरिंगची इक्विपमेंट आहेत, पण ती इक्विपमेंट येणेपर्यंत न थांबता ता तातडीने दहा लाख रुपयाची इक्विपमेंट ही आणि हे करत असतानासुद्धा हे ज्या बावीस लोकांनी हे ट्रेनिंग घेतलेलं आहे ते आल्मेडा आणि त्यांचे सहकारी आहेत सगळेच, आणि आतासुद्धा आलेली इथे टीम आहे, लोणावळ्यावरून ही मंडळी सगळी आलेली आहे शिवदुर्ग मित्रमंडळाची, तर त्यांनीसुद्धा खूप मेहनत घेतली.
शिवदुर्ग मित्र.
दुसरं एक असं सुद्धा लक्षात आलं की हे ज्याला खाली उतरतात त्यावेळेला लिचीस ज्या असतात, म्हणजे त्याला काय काय ते बघा, यांचे पाय जळ जळवांमुळे पाय पूर्णपणे त्यांचे हे होतात.
कांट हे बघा काय झालंय ते बघा. कसं झाले ते बघा, काय ठेवलं नाही, खाऊन टाकले.
तर मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला असं सुद्धा सांगितलेलं आहे की रिपिलंट्स कुठले वापरायचे ते मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देऊन, जेणेकरून असं ज्यावेळेला कारवाई चालू असेल त्याला त्यांचा त्याचा सुद्धा त्रास होता कामा नये. पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने जादा फोर्स हा कावळेसादला देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. एक दोन लोक अतिरिक्तही आपलं जे ज्या ठिकाणी रेलिंग आहे त्या ठिकाणी सुद्धा ठेवायला सांगितलं आहे. दुसरी एक सूचना फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून अशी आलेली होती की ज्या ठिकाणून जास्त लोकं खाली वाकून बघतात, दऱ्या आहेत, अशा ठिकाणी जाळ्यासुद्धा बसवण्याची सूचना दिलेली आहे. त्याच्या संदर्भात पी डब्ल्यू डीला सूचना दिलेल्या आहेत, ते लवकर त्याचं एस्टिमेट करतील आणि ते आपण काम करू. शेवटी सर्वच नागरिकांनी, इथले स्थानिक ग्रामपंचायती असतील, सर्वांनीच खूप सहकार्य केलं. स्थानिक लोकांनी आपण बघितली कोल्हापूरची टीम आलेली होती, त्यांनासुद्धा हे शक्य झालं नाही, कारण धोका आहे, इथल्या स्थानिक परिस्थितीची इतर लोकांना कल्पना नसते. त्यामुळे स्थानिक लोकांना जर योग्य इक्विपमेंट दिली तर एक दोन दिवसातच हे सगळं का मिशन पूर्ण होऊ शकलं असतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तातडीने हे सगळी इक्विपमेंट खरेदी केल्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे त्यांना ठेवण्याची व्यवस्था करण्यात येईल, जेणेकरून त्यांना आवश्यकता असेल त्याला लगेच ही इक्विपमेंट उपलब्ध करून देतील. जो प्रकार घडला हा दुर्दैवी आहे, परंतु हे घडत असताना जे लोक मद्यपान करतात उघड्यावर त्यांच्या संदर्भात सुद्धा कारवाई करण्याच्या सक्त सूचनामुळे मुळातच केलेल्याच आहेत. नवीन एस पी रुजू झाल्यानंतर पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कारवाया झाल्या. पार्किंगच्या संदर्भात आपण बघितली की चांगली अशी व्यवस्था सिंधुदुर्गमध्ये झाली, नाहीतर पाच पाच सहा सहा तास संपूर्ण हायवेची ट्रॅफिक बंद होऊन राहायची. ते कर्तव्यदक्ष अधिकारी आल्यानंतर त्यांनासुद्धा काही काळ द्यायला लागतो हे सगळं करताना, कारण पर्यटनावरचा परिणाम होता कामा नये, कारण पर्यटकांच्या याच्यावर स्थानिक लोकांचं जीवनमान अवलंबून असतं. परंतु त्याच्याचबरोबर काही वेळेला संयम बाळगणं आणि कायद्याचं पालन करणं हे सर्वांनाच आवश्यक आहे आणि त्याबाबत सर्वांनी स्ट्रिक्टली ते पालन करावं अशी आहे. जे ज्यांनी आपले प्राण गमावलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांच्या प्रती माझी सहानुभूती आहे, परंतु जे तरुण इथं येतात त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यां ते गेल्यानंतर त्यांच्या कुटुंबावर काय परिस्थिती ओढवते आणि त्याच्यामुळे त्यांनी खूप काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी कुठे जर कठोर पावलं उचलायला लागली तर प्रसंगी तीसुद्धा उचलली जातील. हे सुद्धा एकंदर इन्सिडन्स घडला ह्याच्या चौकशीचे मी आदेश दिलेले आहेत की जर सात आठ लोकांचा ग्रुप आला आणि त्याच्यामधली दोन लोकं जर दरीमध्ये खाली उतरण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्याबरोबर असलेल्या लोकांचंसुद्धा हे कर्तव्य आहे की त्यांनी जाऊन त्यांना थांबवणं. या कर्तव्यापासून कोणाला लांब जाता येणार नाही, कारण तुम्ही ज्याला ग्रुपने येता त्याला तुमचं कर्तव्य सुद्धा तुम्ही पूर्ण केलं पाहिजे. म्हणून घडलेल्या गोष्टीतून काही धडा घेतला पाहिजे आणि तो धडा घेऊन त्याच्यामधून पुन्हा असे प्रसंग घडणार नाही. त्याच्यासाठी आपण मालवणला ज्यावेळेला इंजिनिअरिंग कॉलेजच्या लोकांचा मृत्यू झाला त्यानंतर कोस्टल सिक्युरिटीची मी मीटिंग बोलवली. केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरती नाही तर संपूर्ण कोस्टल एरियामध्ये म्हणजे पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सगळ्यांची सुरक्षा करत असताना पोलीस त्याच्यामध्ये काय मदत करू शकतील, त्याच्यासाठी काय इक्विपमेंट लागतील, सगळ्याचाच आढावा घेतलेला आहे की एखादा वाईट प्रसंग घडतो त्याच्यामधून पुढे होणाऱ्या दुर्घटनासुद्धा थांबल्या पाहिजेत. तसंच हा प्रसंग अत्यंत दुर्दैवी असला तरी पुढच्या काळामध्ये असं घडू नये याच्यासाठी आवश्यक त्या कारवाया केल्या जातील. आणि सिंधुदुर्गाचं जे एक वैशिष्ट्य आहे की हा शांततापूर्ण जिल्हा आहे, त्याच्यामुळे बाहेरच्या जिल्ह्यातली लोकं इथं येतात त्याला इथल्या नियमांचं सुद्धा पालन त्यांनी केलं पाहिजे. विशेषतः सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करण्यापासून त्यांनी लांब राहिलं पाहिजे. मद्यपानाच्या संदर्भात आता आम्ही खूप कडक निर्बंध हे आपल्याला माहिती आहे, हायकोर्टाने घेतले, पाचशे मीटरपर्यंतचे बारसुद्धा बंद केलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये एकंदरीत आपण हे बघितलं तर हा दुर्दैवी प्रसंग घडला त्याच्यामध्ये ह्या काही गोष्टीसुद्धा कारणीभूत आहेत आणि म्हणून पुढच्या काळामध्ये काही रिस्ट्रिक्शन्ससुद्धा आणायला लागतील, परंतु पर्यटनावर परिणाम न होता त्याची काळजीपूर्वक अंमलबजावणी कशी करता येईल याच्याबाबत आमचं डिपार्टमेंट करत आहे.
हे क्षेत्र मद्यपान या ठिकाणी होत आहे, पर्यटन दृष्ट्या लोक पण कंटाळलेले आहेत. या ठिकाणी मद्यपान दृष्ट्या एक विशे निषेध क्षेत्र करणार आहात का?
नाही, एक गोष्ट अशी आहे की मद्यपान तुम्हाला फक्त जे बार्स असतात त्याच्यामध्येच करता येतं, नाही ते रिस्ट्रिक्टेड एरियाज असतात, तुम्ही सार्वजनिक ठिकाणी करूच शकत नाही आणि विशेषतः ओपनली तर असं उघड्यावर बसून हातात बाटल्या घेऊन तुम्ही फिरू शकत नाही. याच्याबाबतीत रिस्ट्रिक्शन शंभर टक्के येणार, कारण शेवटी माणसाचा जीव हा कुठल्याही गोष्टीपेक्षा महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी आवश्यक ती कारवाई आम्ही शंभर टक्के करणार. आम्ही मी आजच सूचना दिलेल्या आहेत की बोर्ड्स एका आठवड्यामध्ये मी लावायला सांगितलेले आहेत की ज्या ठिकाणी जी सार्वजनिक ठिकाण आहे तिथं मद्यपान करू नये, केल्यावर कारवाई केली जाईल, कारण लोकांना सुद्धा एक कळायला लागतं आणि म्हणून ते बोर्ड ताबडतोब आणि त्या बोर्डवर फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंट दोघंही हे आवाहन करणार आहेत. पी डब्ल्यू डीला ते बोर्ड तयार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. येत्या आठ पंधरा दिवसामध्ये हे बोर्ड सगळ्या ठिकाणी इन्स्टॉल होतील. एक असं आहे की आपलं जे आपत्ती व्यवस्थापन आहे हे अधिक सदृढ करण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील. अल्मेडानी जे मला फोनवरून सांगितलेलं होतं की इक्विपमेंट नसल्यामुळे कशा तऱ्हेने त्यांना ते काढता आलं नाही, हे लक्षात घेऊन ताबडतोब इक्विपमेंट्स आम्ही मंजूर केलेले आहेत. घाटामध्ये काही ठिकाणी सेल्फी काढण्याच्या ह्याने जिथं सपाट हे बसायच्या जागा आहेत त्याच्यावर लोक उभं राहतात मुलं आणि ते सुद्धा निसरडे झालेले असतात. तर मी पी डब्ल्यू डी खात्याला सूचना दिल्या आहेत की ताबडतोब क्लोरीन पावडर हे करून या दोन दिवसामध्ये ते सगळे साफ करून घेण्याच्या, की जेणेकरून कोण पाय घसरून पडणार नाही. पण तरी पण कठड्यावर चढून सेल्फी काढणं हे काय चांगलं काम नाही, त्यामुळे मुलांनी स्वतःवर हे रिस्ट्रिक्शन घालून घेतलं पाहिजे आणि ज्या ठिकाणी अशा पडण्याच्या शक्यता आहे त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी जाळ्या बसवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.